जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत श्री महालक्ष्मी bag house, Gandhinagar Kolhapur येथे. हे शॉप होलसेल आणि रिटेल दोन्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. bag house जे आहे त्यामध्ये ऑल व्हरायटी मिळतात. All bag, school bags, travel bag, daily wear, all and all. तर व्हिडिओ मी पार्ट वाईज करणार आहे. आपला आजचा जो असणार आहे तो पार्ट 1 असणार आहे. तुम्हाला एक पीसही ऑनलाईन सर्व्हिस मिळते. घर बसल्या तुम्हाला एक पीसही मिळू शकतो. बॅग्स मिळणार आहेत की आता पहिलं आपलं ज्वेलरी पण होतं?
होय, ते बंद केलं ज्वेलरी, फक्त ओनली बॅग. बॅगमध्ये ऑल व्हरायटी भेटणार तुम्हाला.
हां, म्हणजे बॅगमध्ये ऑल व्हरायटी आहेत. अरे, ते काहीतरी छोटं काहीतरी दिसतंय ते.
<laughs> हे याचं आहे मेकअप ह्याचं
मी तुम्हाला वेड लावणार आहे, व्हिडिओ राहिला बाजूला. वाव, कसलं भारी आहे हे. कितीच आहे?
ज्वेलरी बॉक्स हे 200.
बघा, हे ना ह्यांच्याकडे बघा, तिथं दिसत आहेत. याच्यात व्हरायटी पण आहेत खूप, कलर पण आहे.
कलर पण आहेत, कलर व्हरायटी भेटणार तुम्हाला ह्यात.
म्हणजे
हे आता एमकेचे आणि गुचीचे जे नवीन लेटेस्ट डिझाईन चालू आहे ते गांधीनगरमध्ये कुठेच भेटणार नाही, ते फक्त आपल्याकडेच भेटणार.
ओके. आणि हा थोडासा टॅग.
गुची ब्रँड, हे एमकेचा ब्रँड,
हे बघ. आणि ते दिसायला पण खूप एकदम लेटेस्ट वाटतंय. त्याच्यामध्ये असं वाटत नाही बरं का की कुठेतरी आपल्या स्ट्रीटला घेतल्यासारखं नाही आहे.
खूप लेटेस्ट डिझाईन आहे.
एकदम परफेक्ट असं कंपनीसारखं आहे. मस्त. बरोबर. रेट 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 सांगा थोडेसे.
ह्याचं होलसेल प्राईस वेगळी आहे, पण रिटेल प्राईस ही तुम्हाला 600 पर्यंत बसते.
हां, ओके.
बॉम्बेला ह्याचाच रेट 800 आहे, पण आपल्याकडे ते 600ला भेटते.
मुंबईपेक्षा स्वस्त <laughs> इथं मिळतंय, म्हणजे हे एक शॉकिंग आहे. हां, ओके, ठीक आहे, डन. ठीक आहे करायला.
त्याच्यात तुम्हाला
त्याच्यामध्ये कलर्स असतात का?
कलर्स येणार. हे बघा, इथं कलर आहे, कलर पॅटर्न डिझाईन सगळी वेगवेगळी येणार.
नाही नाही, हे वारली पेंटिंगचं काहीतरी वेगळं दिसतंय.
हा, हे वारली प्रिंटचं वेगळं येणार. म्हणजे ह्याच्यात कमीत कमी 10-12 डिझाईन असतात.
म्हणजे हे त्यातलंच आहे का?
हे लॅपटॉप बॅग म्हणून वापरलं जाते. हँड प्लस स्लिंग दोन्ही होते. हे स्लिंग पण होते आणि हँड पण आहे.
वाव, हे भारी आहे, मस्त बॅग आहे बरं का ही. सही एकदम. म्हणजे आता तुम्ही दाखवली त्याच्यातली आहे का ही?
त्यातलंच आहे, फक्त डिझाईन वेगळे आहे.
हां, डिझाईन वेगळे आहेत.
त्यात परत डिझाईन वेगळे येणार. हे असं.
ओके, म्हणजे खूप डिझाईन आहेत.
त्याच्यात 10-12 डिझाईन भेटतील तुम्हाला.
आणि कलर पण थोडेफार फरक आहे, ते काय वरती वगैरे दिसतंय बघा.
हा, कलर हे परत लॅपटॉपसाठी म्हणून असं वापरतात आता टोट बॅग.
ओके.
ज्यांची लहान मुलं ते नसतात ना, त्यांना सगळं सामान कॅरी करायला असं टोट बॅग म्हणून तुम्ही यूज करू शकता.
हां. हां, हां, हां.
ह्याच्यात बेल्ट पण भेटते आपल्याला आणि अस्तर वगैरे क्वालिटीचं येणार सगळं.
बरं, ह्याचा काय रेट जातो?
हे तुम्हाला 800 पर्यंत जाते.
ओके. आणि मस्त आहे बघा बॅग.
आणि हेच बॉम्बेला 1200 1100 असं रेट आहेत, पण आपल्याकडे ते रिझनेबल प्राईसमध्ये.
मस्त. हा पहिला प्रश्न आहे सगळ्यांचा, कलर्स, कलर्स, कलर्स.
कलर्स भेटणार त्यात. आणि एक MK मध्ये न्यू मॉडेल आलाय बघा, सॉरी गुचीमध्ये.
ते खूप आजकाल त्याचं खूप जास्त फॅड आहे बरं का. खूप फॅड आहे.
<laughs> हे ट्रेंड आहे.
खूप ट्रेंड आहे आणि त्या फक्त लोगोला ना. मस्त. म्हणजे तो मगाशी जो तुम्ही दाखवला त्याच्यापेक्षा ही थोडी मोठी आहे.
मोठी साईज आहे, ती लहान साईज आहे.
मोठी आहे. हां. हां.
हे ते हँड प्लस स्लिंग होते आणि फक्त हे शोल्डर.
ओके. याचा काय रेट जातो?
हे पण
हे
750 पर्यंत जाते, 750 ते 800 पर्यंत जाते.
ओके. तुमचे नवीन आहेत अजून रेट लावायचे काम सुरू आहे का हे?
चालू आहे.
ओके. और क्या? ते काय आहे ऑरेंज कलरचं? कसले सही बॅग आहेत.
नवीन नवीन सगळ्यात सगळ्यात नवीन लेटेस्ट डिझाईन इथं आल्यात. ह्याच्यात पण कलर आहेत, 6 कलर भेटेल.
हे कसलं? वॉव! ह्याचा डार्क कलर आहे बरं का. ह्याची शेड डार्क आहे. फक्त आपल्या मोबाईलमध्ये ना डार्क फेंट दिसते. बरं, ह्याचा काय रेट आहे? काय आहे हे?
हे तुम्हाला 350ला बसते.
350. हे बघा, ह्याचे असे ब्रॉड बंद आहेत आणि त्याच्यावरती पण डिझाईन आहे आणि ॲडजस्टेबल आहे. हो ना? ॲडजस्टेबल आहे तो. ओके. मस्त, मस्त. ह्याच्यात पण कलर आहेत?
ह्यात पण कलर आहेत. ह्यात तर व्हाईट कलर पण आहे, ब्लॅक कलर आहे, ग्रे कलर आहे, सगळे 6 कलर ह्यात भेटतील तुम्हाला. असं बॉक्स पॅटर्न आहे.
हां, मस्त आहे हे. मस्त, मस्त.
ह्याचा अस्तर पण आतमध्ये खूप चांगला असतंय. बेल्ट पण लॉंग आहे आणि ॲडजस्टेबल आहे.
हं. आणि त्या बेल्टवरती पण डिझाईन आहे बघा. ओके. भारी.
ह्याचं बॉम्बे रेट 550 आहे, पण आपल्याकडे 350ला भेटेल म्हणजे.
हं. ते टिफिन बॅग आहेत का वरती?
हा, सगळ्या जूट बॅग, हे अशा जूट बॅग साईज वाईज, साईज वाईज मध्ये असं जूट बॅग आहेत.
ज्यूटमध्ये आहेत. हां, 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 हां. ओके. ह्याची काय रेट आहे तुमच्याकडे?
हे आता 70.
ओके. ह्याच्यात पण साईज असतात बरोबर?
साईज असतात.
हां.
हा, आपल्याकडं 50 रुपयापासून ह्याची सुरुवात आहे, ते 200 पर्यंत आहे आपल्याकडं.
मग आणि हं. हां. आणि त्याच्यामध्ये पण ते नंतर होलसेल वेगळं लागेल.
हा, होलसेल रेट वेगळेच आहेत आणि हे तुम्हाला रिजनेबल प्राइसमध्ये रिटेलचे रेट आहेत ह्यात सगळे.
हां. ओके. आणि अजून बघा ते पेपर बॅग असतात.
पेपर बॅग, गिफ्ट बॅग आहेत की आपल्याकडे, ते पण आहेत.
हां, हां. तर हे काहीतरी वेगळं आहे बघा. हे तुम्ही जे काही हं.
संक्रांतीला गिफ्टसाठी.
नाही, आता गिफ्ट राहिलं बाजूला. तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी पण हे घेऊ शकता. प्लस तुम्ही पूजा किंवा कुठं देवदर्शनाला जात असाल तर ह्या बॅग आहेत ना, ह्या खूप भारी बॅग आहेत. साडीवरती, ड्रेसवरती मस्त वाटणार आहे. ह्याची काय रेट आहे?
हे तसं घेतलं तर 100 रुपीजला आहे, पण होलसेल रेट वेगळा पडेल याचा.
हां. ओके, म्हणजे ते हो, नाही का, म्हणजे एक जास्त पीस घ्यायचे असतील तर ठीक आहे. आता ह्याचं सॅटिनमध्ये कापड आहे, प्लस ह्याला अशी डिझायनिंग आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. ओके.
तर तुम्हाला लग्नसराईसाठी असं पाहिजे असेल तर असे पण आहेत लग्नसराईसाठी.
हं, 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 हं.
त्याच्यात तुम्हाला वेगवेगळी डिझाईन, हँड प्लस स्लिंग.
हो हो, मस्त नवरीसाठी.
आपल्याला ह्याच्यात 350 पासून स्टार्टिंग आहे ते 2000 पर्यंत रेटचे आहेत आपल्या बघा.
हां, 2000पर्यंत.
कमीत कमीपासून 350 पासून सुरुवात ते 2000 पर्यंत.
हं. मस्तच हे, म्हणजे हे वेडिंगसाठी ब्रायडल पर्स आहेत या. 350पासून स्टार्ट आहेत, 2000पर्यंत तुम्हाला मिळून जातील.
ह्याच्यात एक एक्सपेन्सिव्ह दाखवतो तुम्हाला.
हां.
जे हे मार्केटमध्ये अजून कुठंच भेटणार नाही तुम्हाला.
ओहो.
असे पूर्ण पर्स
हे मोतीमध्ये आहे. हां.
पूर्ण मोती आहे बघा.
हं.
त्याला हे पण आहे, आतमध्ये स्लिंग पण आहे. तुम्ही चेन पण लावून लॉंग पण करू शकताय आणि हँड पण करू शकताय.
ओके ओके ओके. बरं, आता हे जे तुम्ही मोती दाखवते, हे मला वाटते थोडेसे गोल्डन व्हाईट आहेत. मग ह्याच्यामध्ये काही फरक येणार आहे का, म्हणजे दुसऱ्या?
हा, कलर मध्ये फरक येणार.
हां.
ह्याच्यात पूर्ण रेड येणार, गोल्डन मध्ये येणार, असे कलर वेगवेगळे येणार ह्याच्यात.
ओके. काय रेट आहे ह्याचं?
ह्याचं 1500 रुपये.
हां, ठीक आहे, सही आहे, चालेल. कारण मी एक ऑनलाईन अशी बॅग पाहिली तर त्याचा रेट जास्त होता बरं का, त्याच्यामुळे मी सांगेन की ही बॅग स्वस्त आहे यांच्याकडे.
हा,
हे मी पाहिलं होतं म्हणून, नाही तर उगीच नाही मी बाजू घेत आहे की नाही. हे काय पेड प्रमोशन नाही आहे.
<laughs>
पेड प्रमोशन असतं तर मी बाजू घेतली असती. मला ती पिंक दाखवा, ते लय भारी आहे, मगापासून नजर आहे माझी त्याच्यावर.
ही ही हा, ती पण आहे की.
हां हां
त्यात कलर भेटतील तुम्हाला.
हां,
मॅचिंग कलर पाहिजे असलं तर मॅचिंग कलर पण भेटतील.
सही आहे. आणि
नसेल तरी आम्ही अवेलेबल करून देतोय.
हो का?
हो, अवेलेबल करून देणार.
बरं, आता ज्यांना लाईट कलर हवेत ना त्यांनी ही पर्स घ्यावी. सही दिसते एकदम.
ह्याच्यात लाईट असे पण आहे.
हां हां हां.
त्याच्यात तुम्हाला ब्लॅक पाहिजे असलं तर ब्लॅक कलर पण येणार आपल्याकडे.
बापरे, किती व्हरायटी आहेत.
ह्याच्यात पण हे आहे, 2 in 1 आहे, हँड प्लस स्लिंग. ह्याच्यात पण स्लिंगच येणार.
हां, ते ते मला वाटते ना कंपल्सरी सगळ्यात असतंच असतं.
सगळ्यातच असतं, पण कशात कशात एखाद्याच्यात नसलं तरी आम्ही अवेलेबल करून देतोय.
हां. ओके, म्हणजे हे बघा, हे ब्रायडलसाठी पण आहे, रेग्युलरसाठी आहे, डेली वेअर, ऑफिस वेअर आणि अजून काय राहिलं?
आणि ट्रॅव्हल बॅग आहेत आणि स्कूल बॅग्स आहेत. ऑल बॅग्स आहेत. वॉव!
ब्रँडेडचं पाहिजे असलं तर ते पण आहे.
ह्याचा काय रेट आहे?
ह्याचं पण 1800 रुपये आहे. पण हे ब्रँडेड आहे आपल्याकडं.
नाही दिसतंयच ते, दिसतंयच.
ह्याच्यात वेगवेगळे कलर, वेगवेगळी व्हरायटी भेटणार आपल्याकडं. हे बघा, सॅम्पल म्हणून दाखवतो तुम्हाला. ह्याच्यात दोन बेल्ट भेटतात, एक आपल्या साडीवर घेण्यासाठी आणि एक जीन्सवर घेण्यासाठी.
एवढ्या मस्त मस्त पर्स कुठून आणल्या तुम्ही? <chuckles> एवढं छान आहे.
हे बघा, दोन बेल्ट भेटतात. हा एक भेटतोय, हा एक भेटतोय.
ओके, दोन आहेत का? हां, एक ब्रॉड आहे, एक
दोन असतात. एक ब्रॉड आहे तो जीन्सवर घालण्यासाठी आणि एक स्लिम आहे तो साडीवर घालण्यासाठी.
असे. सगळी सोय करून देतात बघा हे.
त्याच्यात अजून भरपूर व्हरायटी आहेत.
आणि मला एक काय आवडलं माहिती आहे का, की तुमच्याकडे एका पीसमध्ये ना कलर्स आहेत. म्हणजे असं नाही की सिंगल पीस आहे, सिंगल पीस आहे असं नाही आहे.
कलर्स आहेत, कलर्स भेटणार. हां, नाही,
ते मला खूप आवडलं. आता मला अजून वेगळं, आता ती जी आहे ना, ती मोठी मोठी, हां, ती कसली आहे?
ही ती त्यातलीच पिंकमध्ये.
ती दाखवली का?
हो, पिंकमध्ये.
ओके. हां.
नाही तर ह्यात पण हे बघा,
हां, हे काय आहे?
पर्सच आहे.
हे कितीची आहे?
ही 1250ची आहे.
1250. हे काय म्हणतात फरमध्ये?
फरमध्ये असते, फरमध्ये. ही पण क्वालिटी खूप छान आहे आतमध्ये.
मस्त आहे बरं का हे, मस्त आहे, मस्त आहे. म्हणजे ह्याचं ट्रॅव्हलिंगसाठी पण आणि छान आहे.
ह्याच्यात पण कलर भेटतील आपल्याला.
ते आता कॉमन झाले, कलर सगळ्यात मिळणार आहे.
सगळ्यात.